भटक्या विमुक्त जाती जमातीतील 9 समाजाच्या वतीनं महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देण्यात आला आहे.
भटक्या विमुक्त जाती जमातीतील टकारी, कैकाडी, पामलोर, पारधी, मांगारुडी, छप्परबंद, रजपूत, भामटा, कंजरभाट, बेस्तर या सेटलमेंट भागातील 9 समाजाच्या वतीनं सोलापूर लोकसभा इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देण्यात आला आहे. रविवारी सायंकाळी भटक्या विमुक्त जाती जमातीतील 9 समाजाच्या लोकांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची जनवात्सल्य या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देत असल्याचं पत्र देण्यात आलं.
त्या मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत पूर्वीपासून शिंदे साहेब असतील आणून देण्याचं काम त्यांनी केलं.
रेशन पाणी घरापर्यंत आणून दिले.
इव्हन सिव्हिलला सुद्धा जे काय अडचणी निर्माण झाल्या त्या सुद्धा सोडवण्याचं काम आदरणीय ताईने आणि आदरणीय शिंदे साहेबांनी केलं. म्हणून नऊ समाज आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देतो. काही समाजकंटक सकाळी काय पत्रकार परिषदेमध्ये घेतले, चुकीचा संदेश या नऊ समाजाच्या वतीनं देण्याचा प्रयत्न करतो, परंतु तुम्ही आता बघितलात आणि तिकडे सुद्धा थांबलेले आहेत. एवढ्या प्रचंड प्रमाणात लोक ताईच्यावर प्रेम करणारे आहेत, कारण ताई आपल्या हक्काची आहे.
यावेळी अध्यक्ष नागेश गायकवाड, गोपाळ नंदुरकर, दीपक जाधव, नारायण जाधव, अंबादास गायकवाड, पारुबाई काळे, युसुफ विजापुरे, पप्पू गारे, श्रीकांत सकट, देवाभाऊ गायकवाड, दीपक जाधव यांच्यासह 9 समाजातील पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.